एक म्हणू लागली, यशोदे तुला खरं वाटत नाही ना, हा चोरी करतो, खोडी करतो. तुला प्रॅक्टिकली आला चोरी करताना, खोडी करताना, माखन खाताना, दही खाताना पकडून दाखवते, मग तर तुला खरं पटेल ना? यशोदा म्हटले पटेल. तिच्या घरी कृष्ण परमात्मा गेले, डेऱ्यामध्ये हात घातला आणि ती बाई आली आणि पकडलं तसंच हाताला. कृष्ण म्हणू लागला, आता काही माझं खरं दिसत, आता जर आईला कळालं की मी हे सगळं करतो आहे तर सगळं दिसतंय ना, हातामध्ये लोणी आहे सगळं, माझ्या आईला कळालं तर मारेल मला, काय करावं, टेन्शन आलं. तिनं कृष्ण परमात्म्याच्या हाताला धरलं आणि घरातच जोर जोरात ओरडायला, चाल आत्ता दाखवते तुझ्या आईला, चाल आत्ता दाखवते तुझ्या आईला. कृष्ण म्हणला, आता काही खरं दिसत नाही, आता बॉम्बस्फोट होणार म्हणजे होणार, आता काय करावं. तिनं लगेच महाराज डोक्यावरचा पदर असा तोंडापर्यंत आणला. पूर्वीच्या बाया डोक्यावरती पदर घेऊन गल्लीतून जर चालल्या ना तर डोक्यावरतीच नाही पूर्ण तोंड झाकायच्या. मग तिनं काय केलं, तो पदर खाली ओढला, घराच्या बाहेर पडली आणि गल्लीतून निघू लागली आणि जोर जोरात त्या कृष्णाला म्हणजे, चल आत्ता तुझ्या आईला दाखवते, आत्ता तुझ्या आईला दाखवते. पुढे गेले, बाजार होता, गर्दी होती, तिचा नवरा समोरून येऊ लागला. कृष्ण परमात्मा इतका हुशार होता, देवानं काय केलं, अलगद आपला हात तिच्या हातातला काढून घेतला आणि तिच्या नवऱ्याचा हात तिच्या हातात दिला आणि नवऱ्याला ओढायची जोर जोरात म्हणायची, चल आत्ता तुला दाखवते, चल आत्ता तुला दाखवते. तिचा नवरा म्हणू लागला, हिच्या गोळ्यातच संपल्या नाही, ही अशी काय करते, काय वेडासारखी करते, काय दाखवते, काय कुठं घेऊन चालली मला ही. कृष्ण परमात्मा पाठीमागच्या दरवाजानं यशोदेच्या समोर गेले. आई काय म्हणतो बाळा, आई मला कडेवर घेणार. यशोदेनं कृष्ण परमात्म्याला उचललं, कडेवरती घेतलं. बाळा कुठून आला, दमून आला, थकून आला? हो आई. इतक्यामध्ये ही पुढच्या दरवाजानं आली, उभी राहिली, नवऱ्याचा हात हातामध्ये आहे आणि यशोदेला जोरात आवाज दिला, यशोदे बाहेर ये, माझं काय म्हणणं आहे पहिल्यांदा पाहून घे. यशोदा म्हणली, बाई आता कोण आलंय दारामध्ये? म्हणून कृष्ण परमात्म्याला कडेवरती तसंच घेतलं, ओट्यावरती आली, तिनं पदर बाजूला केला, मागे केला आणि समोर पाहिलं आणि यशोदा म्हणाली, हा सांग काय म्हणणं आहे तुझं? ते म्हणू लागले, माझं म्हणणं हिच्या कडेवर आहे, माझं म्हणणं हिच्या कडेवर आहे, मग माझ्या हातामध्ये नेमका कोणाचा हात आहे? पाठीमागं वळून पाहिलं, बाई पप्याचा बाप आहे ना. लाजली आणि मात्र पुन्हा निघून गेली. अशा प्रकारे कृष्ण परमात्माने खोड्या कराव्या. आता यशोदेला कळालं. यशोदा म्हणू लागली, कृष्णा तुला मी आता शेवटचं सांगते, कृष्णा तुला मी ताकीत करीते, घरी कुणाच्या जाऊ नको रे. कृष्णा तुला मी ताकीत करीते, घरी कुणाच्या जाऊ नको रे. कृष्णाने खोडी करावी, चोरी करावी हे यशोदेला कळालं. आणि आता मात्र यशोदेनं सांगितलं, कृष्णा काय करावं, तुला किती सांगितलं रे.